महाराष्ट्रातील राशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आज आपल्यापर्यंत आलेली आहे. महाराष्ट्रातील जवळजवळ 6 कोटी राशन धारकांना लागली अखेर लॉटरी. राशन बरोबरच आता मिळणार मोठ्या या 10 वस्तू तुम्हाला मोफत तुमच्या गावात. लाडक्या बहिणींसह वयोवृद्ध माणसांना देखील लागू होणार पेन्शन. त्याच वेळी जवळजवळ 4 कोटी धारकांचे राशन कार्ड बंद करण्याचा सरकारचा मोठा निर्णय. तुम्हाला करावे लागतील ही 2 कामे आणि 10 वस्तू मोफत मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, दर महिन्याला मिळणार तुम्हाला या मोफत वस्तू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारचा मोठा निर्णय, नरेंद्र मोदींनी भारत देशातील जवळजवळ 80 कोटी नागरिकांना दिला मोठा दिलासा, तर महाराष्ट्र सरकारनेही घेतला त्याबद्दल सर्वात मोठा निर्णय. बघूया आता तुम्हाला कोणकोणत्या राशन कार्डवरती कोणकोणत्या वस्तू मिळणार, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर त्यासाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे, तुम्हाला कोणत्या प्रकारची ई-केवायसी करायची आहे, या सगळ्या घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. त्या 10 वस्तूंची नावं, परंतु या 10 वस्तूंमध्ये 4 अशा महागड्या वस्तू आहेत ज्या महागड्या वस्तू तुम्ही बाहेर जर घ्यायला गेले तर तुम्हाला त्या हजारोंच्या मध्ये घ्याव्या लागतात, मात्र या मोजक्याच राशन धारकांना मिळणार, त्यांना फक्त हे काम करायचंय. तर महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा येणारा पैसा कुठे गुंतवायचा यासाठी देखील सरकारने आपल्या लाडक्या बहिणींना एक उद्योगासाठी 1 लाख कर्ज रुपयांसाठीची योजना आणलेली आहे. या योजनेतून त्यांना दर महिना पेन्शन होईल आणि त्या पेन्शनद्वारे त्यांना एखादा छोटा आपला उद्योग देखील टाकता येईल. यासाठी सरकारने हा मोठा निर्णय त्यांच्यासाठी देखील आणल्याची आपल्यापर्यंत बातमी आलेली आहे. सुरुवातीला राशन धारकांसाठी सरकारने घेतलेला मोठा निर्णय आपण सुरुवातीला पाहूया. गेल्या 6 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये भारत सरकार मोदींच्या द्वारे वेगवेगळ्या घरांमध्ये राज्यातील जवळजवळ 10 कोटी नागरिकांना राशन धान्य दुकानात देत आहे. याद्वारे तुम्हाला गहू आणि तांदूळ प्रत्येकी 5-5 किलो फ्रीमध्ये मोफत तुम्हाला दिलं जाते. तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचा पैसा सरकार घेत नाही आणि त्यावर तुम्हाला दररोजचे दैनंदिन जीवन जगण्यासाठी लाडक्या बहिणींना 1500 रुपये देत आहे. त्याचवेळी शेतकऱ्यांसाठी देखील PM किसानचा दर 3 महिन्याला 2000 रुपये, महाराष्ट्र सरकार 2000, केंद्र सरकार 2000 असे मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यावरती दर 3 महिन्याला येत असतात. त्याचद्वारे सगळ्यात मोठी महत्त्वाची बाब म्हणजे आता राशन धारकांसाठी महत्त्वाची घोषणा केल्यामुळे राज्यातील सगळ्या राशनधारकांनी खूप मोठा जल्लोष सुरू केला आहे.
कोणत्याही प्रकारचं काम आता करायची गरज नाही. लाडक्या बहिणीचे हप्ते, PM किसानचे हप्ते आणि राशन दुकानावरती मिळणाऱ्या या 10 मोफत वस्तू, यामुळे आता सर्वसामान्यांचं जीवन अतिशय सुखकर आणि आनंदी झाले. सर्वसामान्यांना कुठेही बाहेर काम करायला जायची गरज नाही. आपल्या इथेच काम करून आपली उपजीविका भागवण्यासाठी तुम्हाला ही योजना खूप महत्त्वाची लागू होऊ शकते. ही योजना फक्त तुम्हाला ज्यांचं राशन कार्ड पांढऱ्या रंगाचं आहे त्यांच्यासाठी ही योजना नक्कीच नाही, कारण की त्यांचं उत्पादन 3 लाखापेक्षा खाली वरती असल्या कारणाने त्यांना 5 लाख, 6 लाख, 10 लाख एवढं उत्पन्न मिळतंय, तेव्हा त्यांच्यासाठी ही योजना नाही. ज्यांचं रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं आणि नारंगी रंगाचं आहे, केसरी रंगाचं आहे, त्यांच्यासाठी सरकारने आणलेली ही योजना आता खूप प्रचंड प्रमाणामध्ये प्रसिद्ध झाली आहे. हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड या भागामध्ये या योजनेचा देशातील जवळजवळ 17 कोटी नागरिकांनी याचा फायदा घेतला आहे. तिथे यशस्वी झाल्यानंतर ही योजना महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्लॅन सरकारने आखला आणि अखेर ही योजना यशस्वी बनते. सुरुवातीला आपण बघूया त्या 10 वस्तूंच्या नावांच्या अगोदर बघूया. तुमचं राशन कार्ड रद्द होऊ नये यासाठी तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. eKYC जर तुम्ही केली नसेल तर तुम्हाला eKYC करावी लागेल, अन्यथा तुमचं येणारं मोफत अन्नधान्य सगळं बंद देखील होऊ शकतं आणि तुम्हाला मिळणाऱ्या 10 वस्तू महिन्याला त्या देखील आता तुमच्या कायमच्या बंद होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या CSC जवळच्या केंद्रावरती जिथे तुम्हाला आधार कार्ड काढून मिळतं किंवा तुमच्या गावामध्ये देखील रेशन धान्य दुकानाकडे जाऊन तुम्ही ही कामं करून घेऊ शकता. तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड आणि तुमचं राशन कार्ड दोन्ही एकमेकांना संलग्न करून घ्यावं लागेल, म्हणजे तुम्हाला लिंक करून घ्यावं लागेल. तुमचं आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डाशी जोपर्यंत लिंक होत नाही तोपर्यंत तुम्हाला अन्नधान्य न देण्याचा सरकारने खूप मोठा निर्णय घेतला आहे. कारण की सगळ्या ठिकाणी बोगस प्रक्रिया चालू आहे. बोगस राशन कार्ड दाखवून दोन दोन ठिकाणी, एका ठिकाणी गावाकडे, एका ठिकाणी शहराकडे, अशा दोन ठिकाणी राशन धान्य घेतलं जातं. त्यामुळे सरकारला देखील काही कळत नाही. यामुळे सरकारने तुमचं आधार कार्ड लिंक करायला सांगितलं आहे. तेव्हा तुम्हाला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यावं लागेल, तरच तुम्हाला इथून पुढे अन्नधान्य मिळेल. जर तुमचं आधार कार्डशी तुमचं राशन कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ दिला जाणार नाही, सरकारने स्पष्ट करून सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला दिल्या जाणाऱ्या 10 वस्तू कोणत्या. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊन पोहोचलो आहे. त्या 10 वस्तूंसाठी तुम्हाला काय करावं लागेल? सरकार तुम्हाला सध्या गहू, तांदूळ याबरोबरच सरकार तुम्हाला इतर 10 वस्तू देण्याच्या तयारीमध्ये आहे. सरकारने मोठी घोषणा केली आहे. आगामी काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यानंतर शहरामध्ये नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. ज्या प्रकारे विधानसभेला लाडक्या बहिणीला दर महिन्याला 1500 रुपये देण्याचं सरकारने ठरवलं, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, सत्ताच बदलली आणि पुन्हा भाजपचं सरकार आलं. त्यामुळे असं केल्यानंतर सरकारला याचा खूप मोठा फायदा होतो. सरकारला मतदान खूप मोठ्या चांगल्या प्रमाणात पडतं. सरकारला आता हे माहीत झाले, त्यामुळे सरकार महिलांसाठी आणि राशन कार्ड धारकांसाठी वेगवेगळ्या नव्या योजना आणते आणि त्या योजना अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या योजना सामान्य नागरिकांसाठी खूप चांगल्याही देखील आहेत. त्यामुळे या योजना खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये राशन धारकांसाठी कोणकोणत्या 10 वस्तू मिळणार, त्यामध्ये तुम्हाला पहिले तर तुम्हाला गहू मिळणार आहे आणि तांदूळ मिळणार. ह्या दोन वस्तू तुम्हाला आता दररोजच्या दररोज मिळतात, त्या 5-5 किलोच्या रुपयाने मिळतात. त्यानंतर तुम्हाला पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडर द्यायचा सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तुम्हाला गॅस सिलेंडर फ्रीमध्ये मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे तुमच्याकडे आता जरी रुपया नसला तरी मोफत तुम्हाला वर्षाला 6 सिलेंडर, गॅस सिलेंडर मोफत देण्याचा मोदी सरकारने तो निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे राशन कार्ड असेल त्यांना हा निर्णय लागू होईल असं सरकारने जाहीर केलंय. त्यामुळे गरीब सर्वसामान्य कुटुंबांना याचा खूप मोठा फायदा देखील होऊ शकतो, तेव्हा त्यांनी याचा फायदा घ्यावा असं सरकारने स्पष्टपणे सांगितलंय. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला 2 किलो साखर तुम्हाला राशन धान्य दुकानावरती मिळणार आहे. तेव्हा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की तुमच्याकडे रेशन कार्ड असणं आणि आधार कार्ड आणि वोटिंग कार्ड या 3 गोष्टी असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला हे मिळणार आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला रवा देखील दिला जाणार आहे. 2 किलो रवा देण्याचा सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. महिन्याला या वस्तू तुम्हाला तुमच्या घरपोच दिल्या जातील हे सरकारने अखेर ठरवलेलं आहे. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची बाब ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारने हा घेतलेला निर्णय महिलांसाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतोय. यामध्ये आपण जर पाहिलं तर महिलांसाठी आता येथे गोड तेल देण्याचा 2 किलो गोड तेल तुम्हाला तुमच्याच इथे मिळणार आहे. त्यामुळे हा देखील क्रांतिकारी निर्णय महिलांसाठी होणार आहे. अजून मोबाईल आणि स्कूटी या 2 महत्त्वाच्या वस्तूंची सध्या छाननी चालू आहे. त्या वस्तू कोणाला देता येतील? त्या वस्तू फक्त पिवळ्या राशन कार्ड धारकांना देता येतील की केसरी रंगाच्या राशन कार्ड धारकांनाही देता येतील का, याबाबत सरकार अतिशय गांभीर्याने विचार करू लागले. त्यामुळे हा देखील महत्त्वाचा विचार सरकार आगामी काही दिवसांमध्ये लागू करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यासाठी सायकल देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सायकल देखील तुमच्या घरामध्ये खूप महत्त्वाची असते. त्या सायकलवरती आपल्या लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी सायकल तुम्हाला आवश्यक असते, तेव्हा सायकल देखील देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय तुम्हाला वेगवेगळ्या योजनातून, सरकारी योजनातून शाळेमध्येच ह्या सायकल तुम्हाला वाटल्या जाते हे सरकारने देखील स्पष्ट केले. तेव्हा तुमच्या घरात सायकल देण्याचा हा सरकारचा मोठा निर्णय तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पुढे घेऊन देऊ जाऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक महत्त्वाची बाब, सर्व राशनधारकांसाठी सरकार खूप मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. तुम्हाला जवळजवळ 50 किलो अन्नधान्य दर महिन्याला देण्याचा सरकारचा निर्णय लवकरच लागू होऊ शकतोय. त्यामुळे ही बाब राशन कार्ड धारकांसाठी खूप महत्त्वाची ठरू शकते आणि हा देशातला सगळ्यात मोठा ऐतिहासिक निकाल देखील येऊ शकतो आणि त्यामुळे सरकार देखील या मागण्यासाठी खूप मोठं आग्रही आहे. तेव्हा या 10 वस्तूंसह तुम्हाला महिलांना 3000 रुपये पेन्शन देखील देण्याचा निर्णय आणि 1 लाख रुपये छोट्या कर्जासाठी, छोट्या उद्योगांसाठी देण्याचा निर्णय सरकार घेण्याच्या तयारीमध्ये. हे सरकारचे मोठे निर्णय खूप आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. 1 ऑक्टोबरपासून याची छाननी, सुनावणी लवकरच होईल, हे लागू देखील होतील.